हॅलो, नमस्ते. komal vlogs चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा मुद्दा कळालेला असेल, तर आपण आजच्या मुद्द्यावर बोलू. तर झाले असं का, तुम्ही कधी आमच्या इथं, तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलं असेल, आमच्या इथं एक गाडी आणि 4-5 महिलांचा घोळका झाला होता. तर मी व्हिडिओ शूट करत होते, त्यामुळे मी बॅक कॅमेऱ्याने करत होते. तर मला काही मी त्या कॅमेऱ्यामध्ये आलेच नाही, कारण मी बॅक होते. आणि असं झालं होतं का, एक कंपनीची बाई आली होती आणि ती म्हणत होती फ्रीज तुम्ही एक कुपन घ्यायचं आहे आणि कुपनमध्ये तुम्हाला फ्रीज भेटेल, नाहीतर गॅसची शेगडी भेटेल, नाहीतर इस्त्री भेटेल, नाहीतर कुकर भेटेल, असं म्हणजे कूलर वगैरे असं सगळं 2-4 वस्तू होत्या. तर म्हणत होती त्या भेटतील. आणि त्याच्यामध्ये असं होतं का 100 रुपयामध्ये तुम्हाला 4 वस्तू भेटतील आणि जर लागल्या तर 100 रुपयामध्ये 4 तरच 4 भेटतील, नाहीतर तुम्हाला काहीच नाही भेटणार, असं होतं त्याच्यातून. आणि एक जरी एखादी त्याच्यामधली तरी जरी एखादी वस्तू लागली तरी तुम्हाला 100 रुपयामधले 500 रुपये, छोटी वस्तू लागली तर ते 500 रुपये तुम्हाला तुम्ही भरलेले 100 रुपये आणि अजून 400 रुपये असे मिळून 500 रुपये तुम्हाला रिटर्न भेटणार. तर जेव्हा कोणतीही कंपनी किंवा एखाद्या दुकानाचे शॉप अशी हे काढतात, स्कीम काढतात, तर तुम्हाला काय वाटतं, असं होतं का? मला तरी वाटतं असं काही होत नाही, कारण त्यांनी पहिलेच ठरवलेलं असतं असं काही होणार नाही. आणि त्यांनी ते म्हणजे त्यांचा फायदा पाहतात, आपला फायदा त्यांना काही गरज नसते. तसंच आम्ही पास हे कुपन आम्ही काढलं होतं 2023मध्येच काढलं होतं, 2023 नाही, हे म्हणजे मागच्या वेळेस आम्ही हा लकी ड्रॉ काढला होता. म्हणजे लकी ड्रॉमध्ये तर ते म्हणत होते तुम्हाला दिवाळीमध्ये कुपन आम्ही काढलं होतं. मी फक्त हे तुम्हाला दाखवण्यासाठी करते हा व्हिडिओ, का असं काही नसतं. आणि दिवाळीमध्ये हा लकी ड्रॉचा कुपन काढला होता आम्ही आणि त्याच्यामध्ये आम्हाला काय करायचं होतं, 999 रुपये भरायचे होते आणि त्याच्यावर एक वॉच फ्री होता. म्हणजे ते वॉच असतं, म्हणजे हे वॉच 999 रुपयामध्ये हे वॉच होतं. आणि त्याच्यावर आपला नंबर लागला तर आयफोन आणि बुलेट गाडी होती, म्हणजे हिरो स्प्लेंडर मिळणार होती. आणि दिवाळीच्या आधीच ते लागलं होतं आणि दिवाळीत ते होणार होतं दिवाळीमध्ये मेन. तर आम्ही खरेदी केलं होतं, त्याच्यामध्ये आयफोन निघणार होता, इस्त्री निघणार होती, पंखा पण निघणार होता आणि LED TV.
10 इंची निघणार होती आणि ब्लूटूथ आपलं साधं. तर असं बऱ्याचशा वस्तू निघणार होत्या. आणि मग माझी मुलगी आणि माझा मुलगा पण गेला होता तिथं शॉपिंग करायला. तर ते काय म्हणले, हो का भेटणार ते, आपण एक खरेदी करू. तर त्यांनी एक खरेदी केलं 999 रुपये आणि वॉच तर भेटलं. आणि ते वॉचची पण किंमत तेवढीच होती आणि ते भेटलं असतं तर हे झालं असतं. पण जेव्हा कुपण उघडायची पाळी आली, म्हणजे कुपण लकी ड्रॉ खोलायची वेळ आली आपल्यावर, तर तेव्हा काय झालं, त्याच्यामध्ये आपलं नाव आलं नाही. जर आपलं नाव आलं असतं तर त्यांनी आम्हाला बोलवलं असतं आणि त्यांनी आम्हाला बोलवलं नाही याचा अर्थ आपलं नाव वगैरे काहीच आलं नव्हतं. तर हे लोक आपल्याकडून म्हणजे असं लालच दाखवून आपल्याकडून पैसे घेतात आणि लास्टला आपल्याला काहीच देत नाही. तर याच्यामध्ये आपलाच नुकसान असतं, म्हणजे आपलंच. तर तुम्ही तुमच्या दारावर बऱ्याचशा वस्तू येतात कुपन रिलेटेड कंपनी देते म्हणून, तर तुम्ही विचारपूर्वक घ्या, कारण कधी लागतं कधी लागत नाही. तर मी तर काही घेतलं नाही, कारण माझ्याकडं पहिलेच एक हे होतं. तर मी म्हटलं हे लागत तर नाही, आपलेच उलट 100, 200, 500 रुपये जायचे. तर त्या महिलासुद्धा आपसमध्ये चर्चा करत होत्या, घेऊ का नको घेऊ. तर त्यांचं फक्त भरले वांगे झाले का? कोथिंबीर नाही टाकायची का?
टाकायचे ना.
लास्टला आमची भाजी अशी दिसायला लागली आहे. पहा, आम्ही कोणता मसाला वापरत असेल बरं आमच्या भाजीला एवढा छान कलर आणि रंग येतो. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला शेअर करा आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.